पतीची प्रगती होत नसेल किंवा घरात किंवा पतीचे किंवा मुलांचे किंवा घरातच कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी रोज करावा हा एक उपाय. याने महिलांच्या पतीची प्रगती होईल किंवा महिलांनी केले तर त्यांच्या मुलांची किंवा घरातल्या इतर व्यक्तींची प्रगती होईल आणि आर्थिक नुकसान झाले तर आर्थिक स्थिती बळकट होईल, मजबूत होईल, घरात बरकत होऊ लागेल, सुखसमृद्धी येऊ लागेल आणि हा उपाय शंभर टक्के लाभ देणारा आहे. तर फक्त घरातल्या महिलांनीच हा उपाय करावा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्री दुकानातून नवीन सुपारी घेऊन यावी. घरी असलेल्या पूजेत वापरली गेलेली सुपारी अजिबात वापरू नये. तुम्हाला नवीन एक सुपारी घेऊन यायचे आहे. ती सुपारी घेऊन आल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, सकाळी संध्याकाळी कोणत्याही दिवशी तुम्ही ती सुपारी तुमच्या देवघरात ठेवा. ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून त्याची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा आणि त्यानंतर त्या सुपारीच्या जवळ म्हणजे समोर ती सुपारी ठेवली असेल तर समोरच्या बाजूला सुपारीकडे बघत तुम्हाला एकवीस वेळेस एक मंत्र बोलायचे आहे आणि तो मंत्र काही असा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र एकवीस वेळेस बोलायचा आहे आणि मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी तिथून उचलायची आणि एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये, एखादी कापडामध्ये ती तुकडा घ्यायचा. छोटासा कापड असेल तर त्यामध्ये ती सुपारी बांधायची. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुम्ही ती तुमच्या घराच्या मुख्य दारात लावायची आहे. म्हणजे मुख्य दाराच्या वरच्या भागात कोणत्याही साईडला, उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला कोणत्याही बाजूला तुम्ही ती सुपारी बांधायची आहे. आणि सुपारी आतून बांधायची आहे, बाहेरून नाही. आतून बांधायची म्हणजे बाहेरून कोणालाही दिसणार नाही. आतून तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी उजव्या किंवा डाव्या साईडला बांधू शकता, ज्याने तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, सुखशांती घरात नांदेल. हा उपाय महिलांनीच अवश्य करावा आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही, तसा दावाही हा चॅनेल करत नाही. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. धन्यवाद.